हॅलो.
डख साहेब नमस्कार.
हा नमस्कार बापू, काय चाललंय?
बस काही नाही, तुमच्याच फोनची वाट पाहत होतो.
बरं, काय करा आणखीन एकदा शेतकऱ्याला सतर्क सांगा. शेतकऱ्याला म्हणा चौदा तारखेच्या आत तुम्ही मका, हरभरा आणि गहू काढून घ्या.
बर.
पंधरा, सोळा, सतरा, अठरा खूप पाऊस पडणार आहे.
असं आहे का?
हो, पंधरा मार्च, सोळा मार्च, सतरा आणि अठरा.
बर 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 बर.
त्याच्यानंतर तसं तर वातावरण सव्वीस तारखेपर्यंत खराबच आहे.
बर.
हो, पण शेतकऱ्याला म्हणा तुम्ही तुमचा, कारण की हे मोठा पाऊस पडणार आहे पुन्हा आणखी.
काही गारपीट व्हायची शक्यता?
अं, गारपीट आता यावेळेस तुमचा उत्तर महाराष्ट्राकडे नाही, आता यावेळेस पूर्व विदर्भ, आपलं तेलंगणा आणि पूर्व विदर्भ म्हणजे नांदेड, यवतमाळ तिकडल्या भागात होईल.
अच्छा, म्हणजे आमच्याकडं नाही होणार समजा, मराठवाडा आणि खानदेशमध्ये नाही होणार.
पण त्या भागात नाही, हो, इकडे नाही होणार.
अच्छा.
हम्म.
हं.
गारपीट आता तिकडे होईल, कुठं तेलंगणा, आपलं यवतमाळ, नांदेड, बिलोली तिकडल्या भागाकडे खाली.
बर बर बर. आमच्याकडे पाऊस पडणार.
हा. पाऊस पडणार म्हणतात, कन्फर्म येणार आहे पाऊस.
बर, मी श- सगळ्या शेतकरी बांधवांना निरोप देतो तुमचा.
आणि योगायोगानं काय झालं, त्या दिवशी एक लग्नाची तारीख आहे बघा, सतरा तारीख.
बर.
तर सगळ्यांना म्हणजे लग्नाचे कसं आहे, वेळ लावून घेतलं तर जमून जाईल म्हणायचं सगळ्यांना.
बर बर, बिलकुल शंभर टक्के सांगतो.
हो.
चालेल.
पाऊस येणार कन्फर्म आहे, त्याला तर रोखू शकत नाहीत आपण.
Okay sir, okay, thank you, thank you.
हो.